नगरपालिका, नगरपंचायत यांच्या प्रभाग रचना तयार करण्याचा कार्यक्रम प्राप्त झाला असून त्यानुसार विहित कालमर्यादेमध्ये प्रभाग रचना पूर्ण करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज जिल्ह्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत.
जिल्ह्यात वैजापूर, सिल्लोड, कन्नड, पैठण या ब वर्ग नगरपालिका तर गंगापूर, खुलताबाद या क वर्ग नगरपालिका तसेच फुलंब्री आणि सोयगाव या नगरपंचायत आहेत. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या सर्व नगरपालिका क्षेत्रांमध्ये निर्वाचित सदस्य संख्या निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार वैजापूर पंचवीस, सिल्लोड अठ्ठावीस, कन्नड पंचवीस, पैठण पंचवीस, गंगापूर वीस, खुलताबाद वीस, फुलंब्री सतरा इत्यादी सदस्य आहेत. त्यानुसार वैजापूर बारा, सिल्लोड चौदा, कन्नड बारा, पैठण बारा, गंगापूर दहा, खुलताबाद दहा तर फुलंब्री आठ असे प्रभाग आहेत. प्रभाग रचनेचा कार्यक्रम दिनांक सतरा जून ते तीन जुलै या दरम्यान प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यात येणार आहे. दिनांक चार जुलै रोजी प्रारूप प्रास्ताविक विभागीय आयुक्तांकडे पाठवून त्यास मान्यता घेणे. दिनांक पंधरा ते एकवीस जुलै दरम्यान प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करून त्यावर हरकती आणि सूचना मागवणे. दिनांक बावीस ते एकवीस जुलैपर्यंत प्राप्त हरकतींवर जिल्हाधिकारी यांनी अधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सुनावणी घेणे. दिनांक एक ते सात ऑगस्ट दरम्यान सुनावणीनंतर प्राप्त सूचना शिफारस विचारात घेऊन केलेली अंतिम प्रभाग रचना निवडणूक आयोगास मान्यतेसाठी पाठवणे. दिनांक बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान राज्य निवडणूक आयोगानं अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करणे असा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या कार्यक्रमाचे तंतोतंत पालन करून आपल्या नगरपालिकेची प्रभाग रचना तयार करावी, यासाठी दिलेल्या कालमर्यादेचे पालन करावं असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी दिले आहेत. तसेच यावेळी नगरपालिकांनी करावयाच्या दीडशे दिवसांच्या सेवा सुधारणा कार्यक्रमांचे सादरीकरणही करण्यात आले. एकंदरीत प्रभाग रचनेच्या कामाला सुरुवात झाली असून युद्धपातळीवर सर्व यंत्रणा सज्ज करण्यात येणार आहेत.